विजय प्राप्त करावा ही आईची कृपा राहावी.
मात्र अ, आपण बघतोय राजकीय आरोप प्रत्यारोप केले जात आहेत उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून, ही खरी शिवसेना नाही असं.
त्या विषयावर आता चर्चा करू नका.
Thank you.
तर माध्यमांशी गोविंदा यावेळेला प्रतिक्रिया देताना दिसून आली. येत्या काळातही अशाच प्रकारे यश मिळत राहो अशी आई चरणी आपण प्रार्थना करत असल्याचं त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलेलं आहे. तर दुसरीकडे षण्मुखानंद हॉलमध्ये देखील ठाकरे गटाचा मेळावा अगदी काही क्षणामध्ये सुरू होईल. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे कार्यक्रम स्थळी दाखल झालेले आहेत. तर शरद पोंक्षे यावेळेला बोलतायत शिंदे गटाच्या मेळाव्यात.
हे आर एस एसनी नाही, हे घर वापसी छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरू केलंय. इस्लाममध्ये गेलेल्या अनेक हिंदूंना परत आपल्या धर्मामध्ये विधिवत घेण्याचं प्रचंड मोठं काम हे छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरू केलंय. आम्ही इतिहास वाचत नाही. सावरकरांचं एक फार छान वाक्य आहे, जे इतिहास विसरतात त्यांचा भूगोल बिघडतो. आम्ही इतिहास विसरलो. इतिहासाची मडी कशाला उकरून काढायची? जे झालं ते झालं, पुढचं बघा, पुढचं बघा. त्या पुढचं बघण्याच्या नादामध्ये आम्ही काय काय गमावलं? आम्ही अफगाणिस्तान गमावलं, आम्ही पाकिस्तान गमावलं, आम्ही बांगलादेश गमावलं, आम्ही म्यानमार गमावलं, आम्ही नेपाळ गमावलं. चायनाचा काही भाग किती वेळात संपवायचं? वेळ संपली. बर, हे असं होतं. म्हणून मला इथे बोलायला फार आवडत नाही. हिंदू धर्म समजून घ्या मित्रांनो. माझ्यानंतर जे बोलणार आहेत, थोडासा वेळ आहे का? मी एवढं तरी पूर्ण करतो. कारण काय ना, हा विषय ना असा पाच मिनिटात शुभेच्छा द्यायला मला इंटरेस्ट नाहीये. तर तुमच्या सगळ्यांची जर अनुमती असेल तर मी बोलू बोलू ना? धन्यवाद. जास्त नाही बोलणार, फार वेळ नाही घेणार.